खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, थांबायचं नाही. लढत जा लढत जा, थांबायचं नाही.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
सरांसारखी माणसं आणि या व्यासपीठावरती जे कोल्हे सरांनी माझे पालकत्व ज्यांनी काही काळ स्वीकारलेलं होतं दत्तक शैक्षणिक दृष्टिकोनाचे डॉक्टर करंदीकर सर, या सगळ्यांसारखी माणसं जर आपल्या सोबत आहेत तर आपल्याला काहीच कमी नाही हे निश्चितपणाने मी सांगतो.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
हो तोडून भीतीची बंधन तू घे धाव, आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे. पाखरा रे चल झेप तू घे जिद्दीची.
सरांच्या करंदीकर सर आणि कोल्हे सरांना जाणीव आहे, त्यांना माहिती आहे की शैक्षणिक क्षेत्रातली खूप मोठी क्रांती ही सुरवसे सर त्यांच्या विचारांनी घडवत आहेत. अतिशय मोलाचं काम.
चल झेप तू घे जिद्दीची, आलं सारं उचलून आसमान घेऊन ये घरी रे.
तुझीच बोली तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे चल रे उड रे, झेप घे कर निश्चय रे. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही.
रे थांबायचं नाही,
आणि प्राध्यापक
रे थांबायचं नाही.
आहे. खरोखरी त्याच्यावरती फक्त माती चढलेली आहे, राख चढलेली आहे, ती बाजूला त्यांनी करावी एवढी त्यांना मी विनंती करतो.
सर्व बंधूनो आणि भगिनीनो, देने वाले ने देने में कोई कमी नहीं की, बरोबर आहे का? देने वाले ने देने में कोई कमी नहीं की. अब किसको क्या मिले ये मुकद्दर की बात है. इसलिए आज के मुकद्दर के सिकंदर आदरणीय सुरवसे सर, आदरणीय बैरागी सर. या सुरवसे सरांनी दरवर्षीप्रमाणे मला या ठिकाणी बोलवलं. खरं तर मी नेहमी म्हणतो, there is no life without wife. हो, हसायला लागले बघा सगळे. काय खोटं बोलतोय का? हा, so there is no life without wife. पण आज घरात तिकडे दिवाळी असल्यामुळं कळलं का, आम्ही आंधळे नसलो तरी आमच्यावर तुम्ही हुशारात ध्यानात घ्या. का मी असं बोलतोय? कारण आज या दोघांचा मी उल्लेख एवढ्यासाठी केला, गेली चाळीस वर्ष मी माझं मीपणाने बोलत नाही, पण वारकरी संप्रदायातनं हजारो लोकांपुढे कीर्तन प्रवचन केली, पण आज खऱ्या अर्थाने देवापुढं कीर्तन करण्याचा, व्याख्यान करण्याचा योग या दोन माणसाने मला दिला. त्यांचं
घे धाव आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे पाखरा रे चल.
गायला आवडतं म्हणून ते माझ्यासारख्या सामान्य माणसाकडूनही काम करून घेतात. तेव्हा मी नक्की नक्की सहकार्य करणार, यात आम्हाला काही अजिबात शंका नाही.
आदर्श परिवार तसेच राष्ट्रीय दृष्टीहीन विभागीय शाखा पुणे, राष्ट्रीय दृष्टीहीन विभागीय शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानानं आज या ठिकाणी आनंद दीपावली या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत.
आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे पाखरा रे चल, झेप तू घे जिद्दीची.
तर हे खरोखर पूर्ण जाता मुलगा आयोजित करतो. सरांनी सांगितलं त्यांना चांगल्या शाळेमध्ये शिकायला पाहिजे. शाळामध्ये फक्त सुविधा उपलब्ध असतात. जर समजा पालकांनी मनावर घेतलं, जर आपण मनावर घेतलं की मला माझी जी स्वप्न होती ती मी काही कारणास्तव पूर्ण करू शकलो नाही, परंतु माझी स्वप्न मी माझ्या मुलामध्ये पाहणार आहे आणि मला माझ्या मुलाला मोठं करून दाखवायचं आहे, हे जर कोणत्याही पालकाने अशिक्षित सुशिक्षित जर मनामध्ये आणलं तर तो पालक आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलाला शंभर टक्के चांगलं घडवू शकतो. हा आमचा अठरा वर्षाचा अनुभव आहे. तर आजपासून आज तुम्ही दिवाळीच्या निमित्ताने ह्या आदर्शच्या प्रांगणामधून काय घेऊन जावं, तर आज जी माझी मुलं आहेत त्या मुलाला मला घडवायचंय, मग त्यासाठी त्या प्रश्नांचे अनेक उत्तर तुम्हाला आपोआप मिळतील. शाळा मिळेल, माध्यम मिळेल, पुस्तकं मिळतील, शिकवायला वेळ मिळेल, शिक्षकांना भेटायला वेळ मिळेल. तर हे स्वप्न घेऊन तुम्ही आज या ठिकाणी जावं असं या ठिकाणी वाटतं. मी पुन्हा एकदा सर्व आदर्श परिवाराकडून, सर्वांच्या स्टेजच्या मान्यवरांकडून तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
तोडून भीतीची बंधन तू घे धाव.
जय आत्मविश्वास. मी संजय रामदास बैरागी, अध्यक्ष, सक्षम प्रतिष्ठान अकुलगाव. अमोल सुरवसे सर हे आदर्श शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आमच्या अंधबांधवांना गेल्या तीन वर्षांपासून जे सातत्याने मदत करत आहेत. खरं तर जेवण देणे, हॉलची व्यवस्था करणे, बसेसची व्यवस्था करणे किंवा सर्वच त्यांची टीम आम्हाला अंधबांधवांच्या या कार्यक्रमासाठी मदत करते. त्याबद्दल अमोल सुरवसे सरांच्या प्रती आणि त्यांच्या सर्व टीमच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि असेच सहकार्य त्यांचे आम्हास वारंवार लाभो ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
थांबायचं.